भिवंडीतील मराडे पाडा येथील छत्रपतींच्या मंदिरात तीनशे बावन्न वा शिवराज्याभिषेक सोहळा दिमाखात व मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यानंतर लगेच भव्यदिव्य अशी राजांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हजारोच्या संख्येने शिवभक्तांनी हजेरी लावत सोहळ्याची शोभा वाढविली. या सोहळ्यासाठी भिवंडीतील अनेक लोकप्रतिनिधींनी हजेरी लावत सोहळ्यात सहभाग दर्शविला. भिवंडीचे खासदार बाल्या मामा म्हात्रे, आमदार शांताराम मोरे व शिवसेना नेते प्रकाश पाटीलसह अनेक दिग्गज नेत्यांनी हजेरी लावत या सोहळ्याचे साक्षीदार ठरले. या राज्याभिषेक सोहळ्या निमित्ताने विविध धार्मिक व शिवकालीन कार्यक्रमांची रेलचेल संपूर्ण दिवसभर असणार आहे.
जी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर. या पालखी सोहळ्यामध्ये सर्व शिवप्रेमींनी, सर्व शिवभक्तांनी सहभागी व्हायचं आहे. उपस्थित सर्व शिवप्रेमींचं शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. या पालखी सोहळ्यानंतर सर्वांच्या भोजनाची व्यवस्था आहे. विनंती आपणा सर्वांना, महाप्रसाद भोजन घेतल्याशिवाय आपण इथून जायचं नाहीये.